तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले एज्युकेशनल अपडेट चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण की नीट दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिली त्यांचा जूनमध्ये रिझल्ट लागणार आहे आणि त्यानंतर जी काउन्सिलिंग प्रोसिजर असते त्या संदर्भात बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण जी नीट दोन हजार पंचवीसमध्ये काउन्सिलिंग करणार आहोत त्यात लिमिटेड सीट्स ठेवले आहेत, जेणेकरून काय होतं मित्रांनो की लिमिटेड सीट्स ठेवले तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे एक वैयक्तिक लक्ष देता येतं आणि एक त्याला व्यवस्थित काउन्सिल करता येतं, जेणेकरून त्याला एक तो जे काही कॉलेज डिझर्व करतो ते त्याला अवेलेबल होऊन जातं. तर मित्रांनो, आपण एक लिमिटेड फिफ्टी सीट काउन्सिल करणार आहेत, तर आता त्याला काही लिमिटेड सीट अवेलेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आपल्याकडे काउन्सिल करण्याची इच्छुक असाल तर मला व्हॉट्सॲपला किंवा तुम्हाला मी दिलेल्या नंबरवरती कॉल करून मला तुमचे सीट बुक करण्यासाठी कळवावे, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो आपण आपले जे फ्युचर आहे ते ब्राईट करू शकता. काय असतं मित्रांनो, आपल्याला वाटतं की आपण काउन्सिलिंग स्वतः करू शकतो, बट मित्रांनो काय असते, आपण थोड्याशा म्हणजे काही ज्या फीस असेल माझी त्या आपल्याला वाटतं की ह्या ह्या फीससाठी आपण कशाला काउन्सिल करायचं, बट मित्रांनो एक पाच सहा हजार जी फीस असेल त्या फीसमुळे जर आपले कॉलेज जर आपल्याला व्यवस्थित चांगले नाही भेटले तर आपल्याला एक लाईफ टाईमची रिग्रेट आपल्या आपल्याला असतो. त्यामुळे एक व्यवस्थित काउन्सिल करा, जेणेकरून प्रेफरन्स लिस्ट कशी टाकायची फर्स्ट राऊंडला, सेकंड राऊंडला आणि मॉपअप राऊंडपर्यंत कसं त्या काउन्सिलमध्ये खेळता येतं ते बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जमत नसतं मित्रांनो. त्यासाठी आपण व्यवस्थित योग्यरित्या मार्गदर्शन करतो आणि एक तुम्हाला जे डिझर्व कॉलेज आहे ते मिळवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के आपला केला जातो. तर मित्रांनो, जर आपण इच्छुक असाल तर दिलेल्या नंबरवर मला मेसेज करा आणि आपले सीट लगेच बुक करून घ्या. Thank you.